नगर परिषद नगरपंचायत निवडणुकानंतर आता राज्यात महानगरपालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे. येत्या 15 जानेवारीला Amravati महानगरपालिकेसाठी देखील मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर कालपासून नामांकन अर्जाची उचल सुरू झालेली आहे. काल पहिल्याच दिवशी जर आपण पाहिलं तर Amravati महानगरपालिकेमध्ये निवडणूक लढवणाऱ्या इच्छुक उमेदवारांनी तब्बल 1026 नामांकन अर्जाची उचल केलेली आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर याच Amravati महानगरपालिकेतून तब्बल जवळपास 87 नगरसेवक जे आहेत ते निवडून जातात. 22 प्रभागामधून त्याची तयारी सुरू झालेली आहे. दुसरीकडे अजित पवारांची राष्ट्रवादी वगळता भाजप असेल, शिंदेची Shiv Sena आणि रवी राणांच्या युवा स्वाभिमान पक्षाची या ठिकाणी युती होणार असल्याचं बोललं जातं, परंतु अजूनही जागा वाटपासंदर्भात या तीनही पक्षांमध्ये कुठली चर्चा झाली नसल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे. भाजप 45 जागा ज्या मागच्या निवडणुकीमध्ये निवडून आल्या त्या 45 जागा आणि 2 नंबरची मतं जे मिळाली त्या ठिकाणी जे आहे ते निवडणूक लढवण्यावर ठाम आहे. दुसरीकडे भाजपने एक मेगा प्लॅन देखील तयार केलेला आहे, कारण सर्वाधिक इच्छुकांची संख्या जी आहे ती भाजप पक्षात आहे, त्यामुळं इच्छुकांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे आणि 87 उमेदवारी द्यायची आहे, त्यामुळं नाराजी मोठ्या प्रमाणावर होऊ शकते. त्यासाठी नामांकन अर्ज भरण्याच्या शेवटच्या क्षणात जी आहे ती उमेदवारी घोषित केली जाणार असल्याची माहिती भाजपच्या सूत्रांनी दिलेली आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो, याच Amravati महानगरपालिकेमधनं 87 जे आहे ते नगरसेवक निवडून जाणार आहे. दुसरीकडे भाजपनं मोठी रणनीती या संपूर्ण निवडणुकीमध्ये आखलेली आहे. शेवटल्या दिवशी जे आहे ते संबंधित उमेदवारांना एबी फॉर्म दिले जाणार आहेत. पूर्वी जर एबी फॉर्म दिले किंवा उमेदवारी जर भाजपने घोषित केली तर बंडखोरी होऊ शकते. भाजपमधले काही इच्छुक उमेदवार जे आहेत ते दुसऱ्या पक्षाच्या गळाला लागू शकते, याची खबरदारी देखील भाजपच्या वतीनं घेतली जात आहे. दुसरीकडे रवी राणांच्या युवा स्वाभिमान पक्षातही उमेदवारांची इच्छुकांची भाऊ गर्दी आहे, शिंदेच्या शिवसेनेत देखील गर्दी आहे. त्यामुळं तिन्ही पक्षाची चर्चा जी आहे ते 1-2 दिवसात होणार आहे आणि जागा वाटप होणार असल्याचं तिन्ही पक्षांच्या वरिष्ठ सूत्रांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं Amravati महानगरपालिकेमध्ये कसं जागा वाटप असणार आहे, कारण मोठा भाऊ म्हणून जे आहे ते भाजप 45+ जागा लढवण्यावर आग्रही आहे. 2 नंबरच्या जागा ज्या आहेत त्या शिंदेच्या शिवसेनेला दिल्या जातात आणि 3 नंबरवर जर आपण पाहिलं तर युवा स्वाभिमानला जागा दिला जाणार असल्याची माहिती जी आहे ते सूत्रांनी दिली आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे आहे ते भाजपने तिकिटा वाटपाचा मेगा प्लॅन तयार केला असल्याची माहिती आहे. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडे सह मी स्वप्नील उमप, TV9 Marathi, Amravati.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.